पारेगाव रोड येथील अ, येवला केंद्रामध्ये, स्वामी समर्थ येवला केंद्रामध्ये आज कालपासून अखंड नामजप यज्ञ सप्ताह आणि सामुदायिक गुरुचरित्र वाचनाला सुरुवात झालेली आहे. दत्त जयंतीनिमित्त प्रत्येक वर्षी हा सप्ताह आपल्या केंद्रामध्ये घेतला जात असतो. यामध्ये एकूण साडेचारशे स्त्री पुरुष सेवेकरी गुरुचरित्र पारायणाला बसलेले आहेत. सकाळी साडेआठ साडेसात से साडेनऊ या वेळेमध्ये आपल्या इथे गुरुचरित्र पारायण होत असतं. त्यानंतर सकाळी साडेनऊ वाजता रोज विविध प्र पद्धतीचे याग या ठिकाणी सर्व सेवेकरांकडून घेतले जातात. त्यामध्ये आज गणेश याग व मनोबोध याग घेतला जात आहे. उद्या गीताई याग होणार आहे. गुरुवारी आपला या ठिकाणी स्वामी याग होणार आहे. शुक्रवारी चंडी याग होणार आहे. शनिवारी आपल्या इथे रुद्रयाग आणि मल्हारी याग होणार आहे आणि या सप्ताहाची सांगता रविवारी दत्त जयंतीच्या दिवशी होणार आहे. दत्त जयंतीच्या दिवशी आपल्या इथे सकाळी गुरुचरित्र वाचन झाल्यानंतर दुपारी ठीक सव्वा बारा वाजता सर्व सेवेकरी गुरुचरित्रातील चौथा दत्त जन्माचा अध्याय सामुदायिकपणे वाचतील आणि त्यानंतर ठीक बारा एकोणचाळीस वाजता दत्तजन्म या ठिकाणी साजरा होईल. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजेच सोमवारी सोळा डिसेंबरला आपल्या केंद्रामध्ये या पारायणाची सांगता होणार आहे. या संपूर्ण पारायणामध्ये आपल्या येवला परिसरातील सर्व सेवेकरी वेगवेगळ्या पद्धतीने आपली सेवा देत असतात. यामध्ये सात दिवस केंद्रामध्ये प्रहर सेवासुद्धा चालत असते, ज्यामध्ये स्त्री पुरुष सर्व सेवेकरी चोवीस तास सातही दिवस वेगवेगळ्या सेवांमध्ये सहभाग घेत असतात.